नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तर कुठून बघता ते कमेंट करा. तर आपलं पाईपलाईनचं काम चालू आहे बघा. कॅनलवरून आलं आहे बघा पाईपलाईन.
नमस्कार नमस्कार. तर आपलं पाईपलाईनचं काम चालू आहे बा. कुठून बघता लावी ते बी कमेंट करा. 2 दिवस झाले बघा मशीन चालू आहे. कॅनलवरून आणले बघा. हे बघा. तर करा कमेंट करा मित्रांनो, कुठून लाईव्ह बघता ते. आता गोदावरी नदीचं पाणी डायरेक्टच आपल्या रानामध्ये येणार, जायकवाडी धरणाचं. तर करा कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. आपले काम जरा भरपूर चालू आहेत बघा, त्याच्यामुळं ब्लॉक काही येत नाही आपले. सहसा महिना 15 दिवस झाले बघा आपलं काय शूट करणं होत नाही ना, कारण की आता ऊस लागवड करायची आपल्याला. तर उद्यापासून ऊस लागवड करायची बघा आपल्याला. काही आधी ऊस लावले आपण, तर 6 एकर लावले आधी, तर अजून 2-2.5 एकर लावायचे इकडं, 3 एकरापर्यंत समजा.
तर करा, कमेंट करा मित्रांनो. करा कमेंट, करा कमेंट करा मित्रांनो. वेळ होणार आहे बहुतेक आपल्याला, 10-11 वाजते ना आपल्याला. आता दिवस बी मावळ आहे बघा. तर ह्या साईडनं चालू आहे JCB. चला, कुठून लाईव्ह बघता ते बी कमेंट करा. प्रदीप, प्रदीप, नमस्कार, नमस्कार. प्रदीप भैया नमस्कार. प्रदीप भैया कुठून लाईव्ह बघता ते कमेंट करा. शेतकरी बीडहून बघता का शेतकरी दादा? बघा, मी बी सध्या रानामध्ये जे पाईपलाईनचं काम चालू आहे आपलं. यवतमाळ जिल्हा आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. यवतमाळहून आहेत का? तर आम्ही जालनाकर, जालनाकर, जालना मराठवाडा. तरी आता गोदावरी नदीचं कॅलेनहून पाणी आणलंय बघा आपण. ऊस लागवड करायची बघा. 2 दिवस झाले तर मशीन चालू आहे. शेतकरी रिटर्न्स बीडहून, तालुका कोणचं तुमच्यावालं? बीड म्हणल्यावर जवळच ना तुम्ही.
चला कमेंट करा. शाला बसून बसून परेशान झालोय बघा. दिवस बी मावळलाय बघा आता, अंधार बी पडलाय जरा. बघा या साईडनं चालू आहे बघा. टेकाड झालंय राव इथे. किती पाईप लागले बापरे, पाईपाचं मिळत नाही बघा. 1000 पाईप लागले असते माझ्या हिशोबाने. ते कसं एका माणसाला जमत नाही बघा, त्याच्यामध्ये पार्टनर भरपूर होते. आम्ही फक्त एक अर्धा किलोमीटर आणलंय बघा स्पेशल, नाहीतर पार्टनरमध्येच होती त्या साईडनं. असं एकट्याने आणण्यास म्हणल्यावर लईच अवघड गणित आहे ना. कारण की हे बघा समजा ऊसाचं क्षेत्र आहे आमच्याकडं, हे आता नवीन लागवड झाली, त्याच्या पलीकडून ऊस आहे, तर ते रानामधून आणायचं म्हणल्यावर त्यो खर्च भरपूर लागते बघा. आता इथून तिथून पाईपलाईन आली आहे बघा.
त्याच्यामुळं कोणाचे बी पैपा फुटले की त्यांना दुरुस्त करून द्यावं लागते. ते लई अवघड गणित ते, सोपी गोष्ट नाही ती. आता हे बघा ना, हे ऊस कसं झालंय आता. मागच लागवड झाली बघा याची. हे बघा, हिरवगार आहे आणि त्या साईडनं तिथूनच बेणं घ्यायचं आहे आपल्याला. 12-12 म्हणून बेणं आहे बघा, ते घ्यायचं आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर बी करा. तर भेटू.